हाय हॅलो सर्वांना नमस्कार. आज आहे शुक्रवार. मी आलेली आहे माहेरी. येऊन मला एक सात आठ दिवस होऊन गेलेत आणि आत्ता वाजले दुपारचे बाराला सात मिनटं बाकी आहे, म्हणजे बारा वाजलेच. तर उन्हाळा दिवस खूप ऊन झाले. मी इथं वडिलांच्या शेतात येऊन बसली उंबराच्या झाडाखाली. इथं मका, शेतकरी म्हणलं की त्यांना दुधासाठी जनावरं असतात. तर वडिलांच्याकडं दोन तीन गाय आहेत, त्यांना मका खायला घालतात. शेतात मका आहे त्यासाठी. आणि इकडं फुलं आहेत आणि इथं झोपली मयूर का माधुरी, बाबाच्या पोरी आहेत दोन. त्यातली त्यांना मामाच्या गावालाचे, त्यातली ही मयुरी का माधुरी ती रुसली आणि झोपली इथं सावलीला. आणि इकडं जो दुसरी पण इथं एक झोपली, रुसल्यात. त्यांच्या मम्मीला बोलत होत्या, मला जायचंय मला जायचंय मामाच्या इकडं. त्यांची मम्मी बोलली की गुड्डी गेली आहे, तुम्ही नका जाऊ. आणि माझी छकुली आली, मग त्या गेल्यावर कोणच नाही तिला खेळायला. मग छकुली पण रडायला लागली. मग त्यांच्या मम्मी म्हणत होती की तुम्ही दोघी नका जाऊ, नंतर जा. मी तर रुसल्यात आणि दोघी दोन्ही साईडला झोपल्यात तिथं सावलीला. का आणि इथं समोर जसे गुलाबाच्या बाग आहेत ह्या दोन्ही. गुलाबाची बाग आहे समोर दिसती ना ती ही समोरची वडिलांची गुलाबाची बाग आहे. समोर मोठा डोंगर दिसतोय, ते सह्याद्रीत रांगेतला तो डोंगर आहे. आणि इकडं हे भुलेश्वर मंदिर आहे. हे भुलेश्वर मंदिर आहे, पा पुरातन काळचं मंदिर आहे हे.
तर या भुलेश्वरला दर दरवर्षी श्रावण महिन्यात खूप लोक जातात आणि शेवटच्या सोमवारी यात्रा असती. आम्ही सरता सोमवार म्हणायचो. सुट्टी असेल तेव्हा आम्ही भुलेश्वरला जायचो. आता तरी गाड्यांची सोय आहे, तेव्हा पाय पायी जायचो डोंगर चढून. आता गाड्यांची सोय, पाणी ठिकठिकाणी प्यायला. त्यावेळेस पाय पायी जायचो, पाणी नसायचं सोबत, पाणी घेऊन जायचं, पाण्याच्या बाटल्या घेऊन जायला लागायचं. एवढं सगळं घेऊन डोंगर चढायला लागायचा. आणि रवि शनिवार रविवार सुट्टी असली की मग श्रावण महिन्यात आम्ही मुलं मुली मुली मिळून आम्ही भुलेश्वरला जायचो. खूप मस्त मंदिर आहे पुरातन काळचं, बघायसारखं खूप आहे मंदिरात. आणि या साईडला आहे शंका, फुला फुलांची व्हरायटी शंका. इथं उंबराचं झाड आहे. उंबराच्या झाडाच्या तिथं दत्ताचा फोटो ठेवला आहे. रोज सकाळी वडील येतात, पाणी बिणी घालतात, दिवाबत्ती लावतात. कशाचं फणसाचं झाड आहे का हे? हे श नाही बाई, फणसच दिसतंय मला हे. फणसाचं झाड दिसतंय. हे अंजीर आहे. हो का, हे अंजिराचं झाड आहे. आणि इकडं नारळ, इकडं पेरूचं झाड आहे. पप्पायला किती पप्पाया लागल्यात बघा, बुडापासूनच लागल्यात. आणि समोर गुलाबाची बाग आहे, नवीनच लागवड केलेली गुलाबाची.
दुपारचे अडीच वाजले.
आई जेवाय बसली माझी असं म्हण की.
हा, इथं आई जेवायला बसली.
बाप बसलाय माझा जेवायला.
इथं उमराचं झाड, झाडाची गाळा दा गार सावली. इथं आप्पा बसल्यात. पुरी पोहून आल्यात आत्ता. मया, माधुरी, छकुली पोहून आल्यात.
माझ्या उठकडे.
मग इथं आहे एक डबडं. हे बघा कसलं भारी दिसतंय.
काय ग लेकरा म्हणते डबडे होय ग.
काय म्हणायचं,
वरवळणी घ्यायला लागेल ना तुला डबडेला.
जेवायला काय मटकी, गवार, पातेल्यात भात, भाकरी, लोणचं आणलंय का
हो.
बघू ते लोणचं दाखव.
असं आमचं दुपारचं जेवण असतं.
नको.
या बाईला.
लाईट लागली की डोळ्यासमोर मग.
मस्तपैकी लोणचं.
आई माझ्या डोळ्याला सुलतोय.
काय नाही,
इथे जेवायची गाई झाली लोकांची.
काहीतरी गेलं असं डोळ्यात तसं कसं
नाही करायचं.
माधुरी पोहायला गेलती आणि पवताना तिच्या पेंटीत मासा आलता. ऐका नाही,
कोरडं नको खा चकोले.
घ्यायचंय मला याच्यासोबत.
कुत्र्याला तुकडा टाका भाकरीचा.
कचतुरूला. आई मला याच्यात भात आणि हे कालवण दे.
काय
मग मला दोन वेळा दाखवते का?
भाताला चमचा नाही आणला, कालवण घ्यायला चमचा नाही आणला.
मग तिचं कालवण मग तिचं
दुपारचं मस्त असं जेवण मस्त.
काढणं मधनं
आला आला.
काढणं मधनं
अरे तुमच्या व्हायचं ना? अरे जेवायचं ना का? जेवायचं नाही होय का बरं?
तिला नाही बुक.
हां हं?
ती तिकडं आपलं कालवण दाखवत होती आणून.
आणि तुमच्या घरात म्हातारी कोण आहे? म्हातारी कोणतरी आहे.
आवती ना आहे
हवं ती ना.
हं?
शिरीची
पिरीची आहे कोणचं पिरी?
हा शिरी शिरी
पिरी उठल्या म्हणजे
शिरी अहो शिराडी सांगणार सांगणार का?
म्हणजे म्हणजे काय असतं म्हणजे?
शिरी शिरा शिरा एक डबड
केस घे माग तिराळी होची टांग आहे तर आहे पण डोळा बी असा खाना होईल.
आपला व्हिडिओ म्हणावं असं स्पीड नाही घेत आपल्याला, जमनी नाही, जजमेंट नाही अजून त्यातलं.
गिट मी नाही गिट नाही.
दादाचा गाण्याला बाद.
ए आफ्रिका.
वहिनीने अंजीर आणले.
तुझं तुलाच का- का
इथं झाडाला अंजीर पिकलं होतं.
गावचं का काय?
वहिनीला साप आलाय बघा, मस्तपैकी ताजं ताजं अंजीर. मी खाते आता, जरा मला दाखवा.
पाणी काय तांब्या नाही तर बस जास्त चमच्या घालून.
चकुली रुसली इथं.
अरे माय.
छकुली वर चढली अंजीर काढायला.
हेच का?
हा. हात काढ बरं, हात काढ ना, हात घे ना खाली, दाखव तिथून. पाणी आड, खाली घे. हम्म. उतर.
हा, बघते. एक हात दोन असलं तर घेते ते तर एखाद दोन असलं तर.
ह्या दोघी जुळ्या आहेत, ही मयुरी, ही माधुरी. चकुले, त्यांच्यात उभी राहतो.
आणि जगी
काहीतरी करा ॲक्शन, काहीतरी करा, सेम सेम.